S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, नरवीर उमाजी नाईक आणि ज्यांच्यामुळे मला आधी तो उभं राहण्याचा आणि माईकवर बोलण्याचा अधिकार मिळाला असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा सर्व थोर महापुरुषांना मी प्रथम अभिवादन करतो. बंधूंनो, आजच्या या रस्ता रोकोच्या निमित्तानं मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे, केंद्रात ओबीसी, राज्यात एन टी आणि घटनेमध्ये एस टी असं तीन तीन आरक्षण असणारा जगाच्या पाठीवर महाराष्ट्र राज्यातील धनगर समाज हा एकमेव समाज आहे. तरीही आज आपल्याला आपल्या आरक्षणाच्या लढाईसाठी रस्त्यावर उप उतरण्याची गरज भासते. याचं कारण म्हणजे आपल्या राजकारणाच्या तिरगाण्या करण्याचं काम या राज्यकर्त्यांनी केलंय. ज्या पद्धतीनं पेशवे काळामध्ये ढचा मा केला, अगदी त्याच पद्धतीनं ढचा र रचा ढ करून या राज्यकर्त्यांनी आपल्याला आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं महापाप या पांढऱ्या पेशी जमातीने केलेलं आहे. विधानसभा इलेक्शन जवळ आलं की सत्तेचं स्वप्न दाखवायचं, आरक्षणाचं स्वप्न दाखवायचं आणि धनगर समाजाची मतं घेऊन सत्तेत आल्यानंतर त्या स्वप्नाचा स्वप्नभंग करायचा, ही एकोणीसशे छप्पन पासून पद्धत चालू आहे. परंतु येणाऱ्या काळात जर सरकारनं आपल्या एस टी आरक्षणाचा निकाल जर नाही लावला तर त्यांना राज्यकर्त्यांना पडणाऱ्या सत्तेच्या स्वप्नाचा स्वप्नभंग हा माझा समस्त महाराष्ट्र राज्यातील धनगर समाज केल्याशिवाय शांत बसणार नाही, अशा असणारा इशारा मी आजच्या या रस्ता रोकोच्या निमित्ताने देतो आणि थांबतो.
एकोणीसशे ब्याण्णव पासून या प्रक्रियेमध्ये असणारे बरेच घटक इथं उपस्थित आहेत. आपण चळवळ कायम चालू ठेवली तरच त्याचा फायदा होतो. जर त्याचा खंड पडला तर आपल्याला त्याचा फायदा होत नाही. तर त्या अनुषंगाने आपण ही चळवळ सातत्याने ठेवली पाहिजे. जोपर्यंत आपलं एस टी आरक्षणाचं पूर्ण काम होत नाही तोपर्यंत ही चळवळ चालू ठेवली पाहिजे. आज एक मित्रांनो लक्षात ठेवा की आज आपण शेजाऱ्याचं मीठ जरी उसणं आणलं तर ते आपण परत करतो, पण ह्या राजकर्त्यांना थोडीशी सुद्धा लाज वाटत नाही. इतके वर्ष झालं, स्वातंत्र्य मिळाल्यापासून इतके वर्ष झालं आपली मतं घेतात, आपलं काम करत नाहीत आणि आपल्यालाच कुठं ती उसना पायरा फेडत नाहीत, तरी ह्यांना धडा शिकवण्याची गरज आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि आपल्या या एस टी आरक्षणाच्या उपोषणाला पाठिंबा जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या देशाला पहिला स्वातंत्र्य सैनिक म्हणून जो मान मिळाला, या तालुक्यामध्ये पहिला इंग्रजांचा ज्या या ठिकाणी झेंडा त्यांचा उतरला आणि आपला भारताचा तिरंगा या तालुक्यामध्ये या ठिकाणी उभा केला, त्या तत्कालीनच्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, त्याचबरोबर त्याचबरोबर त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं, त्याचबरोबर ऐतिहासिक महापुरुषांना मानवंदना करून मी या ठिकाणी एक दोनच मिनिटात या ठिकाणी बोलणार आहे. आज या ठिकाणी तासगाव तालुक्याच्या वतीनं हे चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. मित्र हो, या ठिकाणी पंढरपूर असेल, लातूर असेल, औसा असेल, अशा ठिकाणी आपले समाज बांधव या ठिकाणी उपोषणाला बसले, परंतु तरीही या ठिकाणी आपल्याला दादा या ठिकाणी न्याय मिळाला नाही. पण न्याय मिळायचा असेल तर आपल्या समाज बांधवांना माझी कळकळीची नम्रतेची विनंती आहे, आपण या ठिकाणी अतिशय अपुऱ्या संख्येनं गोळा होतो. आपली नैतिक जबाबदारी म्हणून या ठिकाणी आपल्या मुलाबाळासह सगळ्यांनी या ठिकाणी या संघटनेमध्ये सामील झालं पाहिजे आणि आपल्या न्याय हक्काची जी मागणी आहे एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी. मगाशी आता आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं त्या पद्धतीने तीन आरक्षणामध्ये आमचा नमूद असणारा आमचा हा समाज. मित्रो, या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपल्या या ठिकाणी आपला एक दोन नंबरचा समाज आहे आपला या महाराष्ट्रामध्ये, परंतु दलित समाज सुद्धा आपल्या बरोबर असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ज्यावेळी जयंती असते त्यावेळी कोण कुणाला बोलवत नाही, कोण कुणाला निरोप देत नाही, पण मिळेल त्या वाहनानं, मिळेल त्या परिस्थितीत, मिळेल त्या माणसानं लाखो माणसं या ठिकाणी याला नागपूरला जातात, मुंबईला जातात. मग आपल्याच माणसाला एखाद्या या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी यायला किंवा एकत्रित यायला काय अडचण आहे मला काही कळत नाही या ठिकाणी. तरी सुद्धा जमलेल्या माझ्या सगळ्या बांधवांना मी विनंती करतो, आपलं जे आरक्षणाचं जे घोंगडं आहे ते घोंगडं निष्ठाच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊया आणि पुन्हा एकदा समाज संघटन करूया आणि शासनाला या वेठीस आणण्यासाठी उद्या विधानसभा या ठिकाणी लागतात. मित्रो, ज्या ज्या मंडळीने आपल्याला या ठिकाणी आरक्षणाला विरोध केलाय, जी जी माणसं आपल्याला बहुजन समाजात असतील, कुठलीही असतील, आम्हाला त्यांचं काही देणं घेणं नाही. ते आमच्यासाठी काय करणार आहेत का? जे करणार असतील त्यांच्या बरोबर आम्ही उभा राहू, नसेल तर त्यांना विरोध करू. त्यांना उद्याच्या इलेक्शनमध्ये धनगर नावाचा काय माणूस असतो, धनगर समाज काय असतो हे आम्ही दाखवून देण्याचं काम या ठिकाणी करू.
आंबेडकर यांनी घटनेत तरतूद केल्याप्रमाणे एस टी प्रवर्गातलं मी तासगाव तालुक्यातील सर्व सरपंचांच्या, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं आणि अखिल भारतीय सरपंच परिषद तासगाव तालुका यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो.
धनगर समाज बांधवांनी या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. याचं कारण म्हणजे पंढरपूर या ठिकाणी उपोषणाला बसलेले आमचे सर्व बांधव ठिकाणी आमचा धनगर बांधव त्यांची त्यांना जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला आरक्षण का हवंय? आणि इथं माझा धनगर बांधव बसलेला आहे. विचार करा, आज माझा धनगर बांधव हा घोड्यावर प्रपंच टाकून ह्या गावाहून त्या गावाला जातोय. आरक्षण का नकोय? आमच्या मेंढ्या चारत असताना जर मेंढी इकडे तर आज तासगाव सारख्या तालुक्याच्या ठिकाणी आम्ही रस्ता रोको केलाय. उद्या भविष्यात जर आम्हाला महामार्ग अडवायला लागला तरी भेट तर आम्ही महामार्गावर बसू, पण आमचं एसटीचं आरक्षण मिळवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा शासनाला आणि सरकारला एक इशारा देतो आणि माझं दोन मिनिटाचं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी आज आपण तालुक्याच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आपल्या समाजाचा एस टी मध्ये अंमलबजावणी, आपल्या समाजाची एस टी मध्ये समावेश व्हावा, समावेश आहेच पण त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी या ठिकाणी आपण आंदोलन केलेलं आहे. गेले सत्तर वर्ष झाले आपल्या समाजाला डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं, एस टीचं आरक्षण दिलेलं आहे. परंतु त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी, ते आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगर आणि धनगड ही वेगळी जात असून धनगर धनगडाला ते आरक्षण लागू, एस टीचं आरक्षण लागू केलेलं आहे. पण महाराष्ट्र सरकारनं धनगराला त्या ठिकाणी एस टीचं आरक्षण लागू केलेलं नाही. त्यामुळे आपण गेले सत्तर वर्ष या आरक्षणापासून वंचित आहे. आता नुसते या ठिकाणी अध्यादेश काढून महाराष्ट्र सरकारनं अंमलबजावणी करायची आहे. या यासाठी आपण गेले सत्तर वर्ष आपण या ठिकाणी आंदोलन करतोय, परंतु आपल्या मागणीला या ठिकाणी यश आलेलं नाही. परंतु मित्रांनो, आता दहा दिवसामध्ये आचारसंहिता लागत्या. खरं तर अनेक वक्त्यांनी सांगितले की राजा हा कुणाच्या राणीच्या पोटाला जन्माला येत नाही, परंतु मतपेटीतून पेटीतून राजा हा जन्माला येत असतो. आपल्या या ठिकाणी आपल्याला ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्याला या पुढच्या काळामध्ये पक्षीय मतभेद विसरून आपण त्या ठिकाणी राजकारणाचा राजकारण करायला शिकलं पाहिजे आणि आपला माणूस त्या ठिकाणी आपल्या विचाराचा माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवायला शिकलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला ज्यांनी ज्यांनी ज्या ज्यांनी आता आपल्याला आपल्या मागणीचा विचार केला नाही त्यांच्या विरोधात उघडपणे भूमिका घ्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब. यानंतर अर्जुन.
येळकोट येळकोट, अरे येळकोट येळकोट, अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोणता म्हणतोय देत नाही. धन्यवाद. राजा मल्हारबाबा होळकर, यशवंतराव होळकर, अहिल्यादेवी होळकर यांना त्रिवार मुजरा करतो. त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकरांना मानाची वंदना करतो आणि माझ्या जमलेल्या सर्व दैवकाशीला नमन करतो आणि मी सुरुवात करतो. बोललेल्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे पोलीस प्रशासनानं आपल्याला सहकार्य केलं, म्हणून पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्यासाठी आपण या ठिकाणी पुढच्या पळीतले काय असणारे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेलो आहे. कारण आपण या चार पाच महिन्यापूर्वीच जाऊन दिलेला आहे, ह्यो चौक जर अडवायचा म्हटलं तर दहावीस हजाराच्या संख्येने आम्ही येऊ शकतो, परंतु कुठं सहकार्याची भावना ठेवली आणि आपण फक्त प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी करायचं म्हणून फक्त पुढच्या पळीतल्या कार्यकर्त्यांना नेत्यांना निरोप देऊन तेवढंच आपण या ठिकाणी शे दोनशे पाचशे लोकांच्या सह आंदोलन करत आहोत. खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे, शासनाला माहिती आहे, जे जे आजी माजी आमदार खासदार आहेत त्यांना पण माहिती आहे, धनगर समाजाची मागणी ही आजची नाही, गेली तीस चाळीस पन्नास वर्षाची मागणी आहे की आमची जी काही एस टी आरक्षणाची अंमलबजावणी आहे ती फक्त अंमलबजावणी करायची आहे. खऱ्या अर्थानं आमच्या परिशिष्ट घटनेच्या संविधानाच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं छत्तीसाव्या क्रमांकाचं जे काही धनगड धनगराचं झालेलं आहे त्याची फक्त दुरुस्ती करायची आहे, एवढीच आमची मागणी आहे. परंतु पन्नास वर्ष हे सरकार खेळवत गंडवत आलेलं आहे. या निमित्तानं मी फक्त शासनाला एवढं आवाहन करतो, विनंती करतो, आमच्या धनगर समाजाची समस्त जी काही मागणी आहे महाराष्ट्रामधले जे ड र चा ड झालेला आहे तेवढी दुरुस्ती करा. आणि जे काही संभाजीनगरला चाललेले आपल्या खंडपीठामध्ये जे काही आमची केस आहे त्यामधील खिलारी जे आमचे धनगड म्हणून खोटे दाखले काढलेले आहेत ते खोटे दाखले रद्द करा, एवढी मागणी करतो. आणि या निमित्ताने एक इशारा देतो, धनगराची पोरं धनगर समाज शहाणा झालेला आहे. येत्या जर विधानसभेच्या आधी जर हे निर्णय झालेला आहे, धनगराच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही तर धनगर समाज येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्रात महत्वाची भूमिका निभावेल, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
दोन हजार एक झाली अकराची झाली. या जनगणनेमध्ये तहसीलदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना, प्रांत साहेबांना आणि जात पडताळणी अधिकाऱ्यांना माझी एकच विनंती आहे, ह्या सांगली जिल्ह्यामध्ये तुम्हाला एक तरी धनगर सापडला का? जर सापडला असेल तर आमची या मोर्चेकरांची माघार आहे. तमाम महाराष्ट्रातल्या धनगर समाज बांधवाच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो, फुलंब्री तालुका, सोलापूर जिल्हा ना कुठला, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री तालुका आहे, त्यामध्ये बाबरा गाव आहे. त्या बाबरा गावामध्ये आमचे खिलारी बंधू आमचेच पै पाहुणे आहेत, त्यांचं नाव धनगर केले, हे चुकीने केले, त्यांचे दाखले परत करा आणि त्यांना धनगरचे दाखले द्या, एवढीच मी विनंती करतो. आणि तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला माझी विनंती आहे की अशाच आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं.
येळकोट येळकोट येळकोट, पुण्यश्लोक अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की. आरक्षण आमच्या हक्काचं.
आजच्या धनगर आरक्षण अंमलबजावणी मोर्चाच्या निमित्तानं मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्या माता, छत्रपती शिवाजी महाराज, मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर या थोर थोर पुरुषांना वंदन करून खरं तर हे रस्ता रोको आंदोलन आपल्याला पंचवीस तारखेला घ्यायचं होतं, पण आपल्याला डीवायएसपी साहेब आणि पी I साहेब यांच्या विनंतीवरून आपण ते पुढे ढकललं आणि आज सुद्धा त्यांच्या विनंतीमुळं आज आपण मोजक्या कार्यकर्त्यांच्या मध्ये फक्त ठराविक गावातल्या मेन मेन कार्यकर्त्याला निरोप देऊन हे आंदोलन आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. आता सगळ्या आमच्या धनगर बांधवांनी सांगितलं की धनगर समाजाचा विषय, धनगर समाजाचं आरक्षण या लोकांनी गेली अडुसष्ट वर्षे फक्त एका र आणि ड हा फरक नाही आहे. इंग्लिश आणि मराठी, हिंदी, इंग्लिश आणि मराठी या वाक्याचा मराठीमध्ये र आणि इंग्लिशमध्ये ड असा भेदभाव करून वाक्य एकच आहे, पण आपल्याला झुलवायचं कसं, आपल्याला गप बसवायचं कसं, यासाठी म्हणून या ठिकाणी अडुसष्ट वर्ष या राज्यकर्त्यांनी आपल्यावरती अन्याय केलाय. आता पंढरपूरला, लातूरला या ठिकाणी धनगर बांधवांनी सतरा दिवस उपोषण केलं, पण या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना दोन्ही तिकडे जावं असं वाटलं नाही, त्यांना काही सांगावं असं वाटलं नाही, त्यांना त्यांच्यावर चर्चा करावी असं वाटलं नाही, त्यांना या गोष्टीला वेळ नाही मिळाला, पण बाकीच्या इतर गोष्टीचा मात्र त्यांना वेळ मिळाला. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातला कुठलाही नेता, कुठल्याही पक्षाचा नेता या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन धनगर बांधवाची विचारपूस केली नाही, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही आणि फक्त कुणाला तर पाठवायचं आणि आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो म्हणून सांगायचं. अशा पद्धतीनं सतरा दिवस मृत्यूशी झुंज देणाऱ्या या धनगर बांधवासनी त्यांना भेटावं असं वाटलं नाही. कायम जोपर्यंत धनगर समाजाचा एस टी प्रवर्गाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन राहणार आहे. भले काही करायला लागो, आज आपण रस्ता रोक केलाय, भविष्यामध्ये जर निवडणुकीच्या आत यांनी आरक्षण नाही दिलं तर नाना आपल्याला या ठिकाणी याच चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर सगळ्या सामुदायिक लोकांनी मुंडन करायचं आणि हे आंदोलन पुढे चालू ठेवायचं. ते नाही झालं तर त्याच्या पुढचं पाऊल की आपण सुद्धा आमरण उपोषणाला बसायचं आणि सतरा दिवस उद्या नाही महिना उद्या मरेपर्यंत हे सोडायचं नाही. आपलं आरक्षण जोपर्यंत लागू होत नाही, आपली अंमलबजावणी होत नाही, आपल्याला दाखले मिळत नाहीत, तोपर्यंत हे आंदोलन आपल्याला ठेव हे करायचं आहे. आपण सगळेजण, मी रात्री आपल्याला फोन केलाय, आपल्याला अगोदर चार दिवस वगैरे असं न सगळेच रस्ते, मग विजापूर गुहागर हायवे, गुहागर विजापूर हायवे असो, तासगाव शहर असो, भिलवडी नाका असो, विटे नाका असो, सांगली नाका असो, सगळ्या ठिकाणी या ठिकाणी धनगर बांधव सगळीकडे उतरून पूर्णपणे चक्काजाम करून सरकारला या ठिकाणी जाग आणू आणि सांगू सरकारला, जर तुम्ही आमचं ऐकत नसाल तर आम्ही सुद्धा तुम्हाला राज्य करून देणार नाही आणि या ठिकाणी आम्ही तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत आरक्षण अंमलबजावणी करण्यास भाग पाडू, अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण इथून पुढे आंदोलन करायचं आहे. आणि आपण सर्वजण या ठिकाणी जमला हा? काय करू? हा, हा. या ठिकाणी आपल्याला पुढची दिशा येत्या आठ दिवसामध्ये आपल्याला वेगळ्या पद्धतीचं मी मगाशी सांगितलं तसं आंदोलन आपल्याला करायचं आहे. त्यामुळं आता जमलेल्या सगळ्या मेन जे मग सरपंच आहे, सोसायटी चेअरमन आहे, सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, सोसायटी सदस्य आहे, या सगळ्यांनी आणि सर्व आपल्या समाजाचे सर्व विद्यार्थी आणि इथं जमलेल्या मराठा असो, एस सी असो, ओबीसी असो, आमचा विरोध कुणालाही नाही. ना मराठ्याला विरोध नाही, ना एस सी ला विरोध नाही, ना ओबीसी ला विरोध नाही. आमचा विरोध हे उठू नका, उठू नका, तात्या इकडे या, तात्या इकडे, तात्या दोन मिनिट, दोन मिनिट. आमचा विरोध आहे फक्त ज्या चार जिल्ह्यामध्ये फक्त आदिवासी समाज राहतो, आपल्या पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कुठल्याही महाराष्ट्र या ठिकाणी नाही. त्यामुळे आमचा विरोध तुम्हाला नाही आहे कुणाला. मराठा समाज असू दे, इतर समाजांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि धनगर समाजाला न्याय मिळेपर्यंत हे आंदोलन चालू ठेवायचं आहे. आपण आता साहेबांना एक प्रत देतोय आंदोलनाची आणि निवेदन देतोय आणि विषय संपतो.
निवेदन देणार ते निवेदन या ठिकाणी घेण्यासाठी उपस्थित राहिले, त्यांना ट्रॅफिक जाम झालेला आहे दोन मिनिटांमध्ये. आणि आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्याचबरोबर कुंडलचे आपले येडके नाना उपस्थित राहिले, त्याचबरोबर पेठचे प्रभाकर पाटील सभापती उपस्थित राहिले, त्याचबरोबर मुकुंद टोंबरे उपस्थित राहिले, आपले धनगर समाजाचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले. संजय दादा पाटील यांच्या विनंतीला मान देऊन आपण समाजाच्या कामासाठी एकत्र झालात, अशाच प्रकारचे एकत्र व्हावं अशा प्रकारची मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपल्या सर्वांचा आभार मानतो.
आलेल्या सर्व धनगर समाज बांधवांचं, त्याचबरोबर सर्व आपल्या या छायाचित्रकार, पत्रकार, त्याचबरोबर सर्व पोलीस प्रशासनाचं, या संजय पाटील, सर्व दलित धनगर समाज महासंघाच्या वतीनं, सर्व समाज बांधवांच्या वतीनं मनपूर्वक आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. आपण या ठिकाणी आम्हाला सर्वांना सहकार्य केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक आभार, धन्यवाद. कार्यकर्त्यांना विनंती, आपल्या धनगर समाज बांधवांच्या कार्यकर्त्यांना विनंती, आपण सर्वांनी रस्ता मोकळा करून द्यायचा आहे आणि हे वाहन सर्वांनी आपण सुरक्षा ठिकाणी आपण सर्वांनी लहान मुलं वगैरे रस्त्यावर त्यांना विनंती, आपण शाळेची मुलं त्यांना रस्ता द्यायचा आहे. ट्रॅफिक मोकळं करावं ही विनंती आपल्याला. या ठिकाणी सर्वजण समाज बांधव उपस्थित राहिले ते आपल्या सर्वांचं महासंघाच्या वतीनं, धनगर समाज बांधवांच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. कार्यक्रमाच्या निमित्तानं आले सर्व छायाचित्रकार, पत्रकार, सर्व पोलीस बांधव, प्रशासकीय अधिकारी यांनी सहकार्य केलं त्याबद्दल आपलं सुद्धा मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार, धन्यवाद.
आहे का खाली सह्या सगळ्या? तुमच्या सगळ्या सह्या द्या त्यांना. जे डबल कॉपी देतोय मी, एक सह्या या इकडे. अशी नव, अशी ए अशी नव्हे, थांबा जरा, असं सर सगळे येते. महाराष्ट्र धनगर महासंघ तासगाव तालुका तासगाव तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी रस्ता रोको करण्यात आला. या रस्ता रोकोला तालुक्यातील असंख्य धनगर बांधव उपस्थित राहिले आणि हा रस्ता रोको यशस्वी केला. खरं तर आज आम्ही या ठिकाणी एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी आंदोलन चालू केलेलं आहे. हे आंदोलन कमीत कमी जोपर्यंत एस टी आरक्षण अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवणार आहे. आणि ज्यांनी अडुसष्ट वर्ष आम्हाला या मागणीपासून, या सुविधेपासून वंचित ठेवलं, या आरक्षणापासून वंचित ठेवलंय, त्यांना या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. आम्ही या भविष्य काळामध्ये आम्ही वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी शासनाचा निषेध करण्यासाठी सर्व तासगाव तालुक्यातील धनगर बांधव मुंडन करून हे आंदोलन पुढे चालू ठेवणार आहे. यानंतर तरी नाही ऐकलं तर आमरण उपोषण करणार आहे की जे उपोषण असं असणार आहे ते उपोषण मेलं तरी सोड, मेल्यानंतरच सुटलं जाणार आणि धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी. त्यामुळे आपण सगळीजण या आंदोलनामध्ये सहभागी झाला, त्याबद्दल मी धनगर महासंघाच्या वतीनं आपलं या ठिकाणी आभार मानतो आणि पत्रकार, मीडिया सर्वजण उपस्थित राहिली त्यांचाही आभार मानतो. तसंच आमच्या अर्जुन थोरात यांची मेंढपाळ आर्मी तेही उपस्थित राहिले, या सगळ्यांचं आभार मानून हे आंदोलन संपलं असं जाहीर करतो.